अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
नमस्कार दादा. आज आपल्याजवळ एकवीस बैल आहे.
एकवीस बैल आहेत. कुठली खरेदी आपल्याला आजची?
बेला.
बेले बाजाराची खरेदी असते. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली प्रॉपर दावा नसते.
गावानं.
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. आणि आपल्याकडे व्यवहार जो होतो तो निम्मी पैशाचा व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात संपूर्ण. या गोऱ्यांची किंमत काय लावली आपण दोघांची?
यांचे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला फक्त पंच्याण्णव हजार आहेत. आणि द्यायला कसे होतील दोघी?
आहे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. कसे दोघी दाताला आहे?
चार चार दहा.
चार चार दात आहेत. कस गाड्या वकरला चालू आहेत, चार चार दात आहेत.
गाड्या वक्करला चालता.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
मैसुरी आहे तिला पण.
म्हैसूर किल्ला आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अतिशय क्वालिटीची, एक नंबर क्वालिटीची सेम आहे दिसायला. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या गोऱ्यांची किंमत पण सांगितली आपल्याला. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. हे गावरान किल्ला आहे का?
हे गावठी. हां.
काय ऑफर आहे शेडींची?
यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी, सत्तर पर्यंत द्यायचे त्यांना.
सत्तरपर्यंत द्यायचे. हम्म.
तर दाताला कसे त्यांना आहे?
हे करदाते.
दाताला एक दात आहेत. काही टायराला चालू आहेत काही?
टायर कामाला चालू आहे.
टायर कामाला चालू आहे मित्रांनो. कामाची ती जोडे, फुल गॅरंटीची जोडे, एकदम गरीब जोडे.
सर्व कामाला चालू, गरीबी एकदम आहे. हम्म.
या जोडीचे
या जोडीचे बी पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी आहे, व्यवहारामध्ये याच्यामध्ये कमी जास्त होणार आहेत.
आणि कमी जास्त.
आणि दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला दोघी एक करदाते. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
संपूर्ण.
या जोडीचे अण्णा फक्त सहा सात आठ वर येते.
हे सहा सहा जाते. हां.
आणि काय गॅरंटी यांची?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहे. आणि कितीपर्यंत होतील फायनल?
हां.
कितीपर्यंत होतील?
फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
हम्म.
ही जोडी मोठ्या मापाची पण पाहू शकता या ठिकाणी. तर काय ऑफर आहे अण्णाची?
यांचे सांगायला एकवीस.
सांगायला एक लाख वीस आणि द्यायला मग पंच्याण्णव पर्यंत होतील.
हम्म. पंच्याण्णव.
कसे दाताला आहे?
मग करदाते.
दाताला एक करदाते मित्रांनो. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हम्म.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हम्म.
अतिशय चांगला व्यवहार आहे मित्रांनो. तुम्ही बरेच त्यांची व्हिडिओ पाहिले असेल आपल्या चॅनलला. प्रॉपर दावाने असे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आणि जो व्यवहार होतो मित्रांनो या ठिकाणी निम्मी पैशाने पण व्यवहार होतो, कारण जोडी आपली गॅरंटीची असते म्हणून उधार पण देतात ते आपल्याला. हे जोडीचे
हे सहा सहा जाते.
सहा सहा दाते. तर काय ऑफर आहे अण्णा यांची?
हम्म. यांचे सांगायला एकदा आहे नव्वदपर्यंत ते.
सांग सांगायला एक लाख दहा नव्वद पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हम्म.
दाताला सहा सहा दात आहेत.
हम्म.
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक.
या जोडीचे कसे ते
यांचे बी सांगायला एकदा.
सांगायला एक लाख दहा आहे आणि द्यायला मग नव्वद पर्यंत.
हम्म. नव्वद.
कोणी मागितले ना
मागून राहिले ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत. आणि दाताला कसे दोघे मग?
हे करतात हा.
दाताला एक करदात आहेत. फुल गॅरंटीचे बैल आहेत.
हम्म.
टायराला चालू पण आहेत.
हां.
पूर्ण ऊसतोडीचे बैल मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. बेली बाजाराची खरेदी असते. हे जोडीचे
या जोडीचे बी एक पाच.
एक लाख पाच सांगायला आहेत.
हां.
ऑफरमध्ये किती होतील फायनल?
नव्वद.
नव्वद पर्यंत होतील.
हम्म.
दाताला कसे त्यांना आहे?
हे सहा सहा हजार.
दाताला सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. या जोडीचे
हे बी सहा सहा जाते.
सहा सहा दात आहेत. काय ऑफर आहे अण्णा यांची?
हम्म. यांचे सांगायला एक पंधरा आहे.
एक लाख पंधरा सांगायला आहेत आणि द्यायला कसे होतील?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव पर्यंत. दाताला सहा सहा दात आहेत.
हम्म.
फुल गॅरंटीचे बैल आहेत.
सहा हजार. हां.
आणि आपला जो व्यवहार आहे तो निम्मी पैशाने पण होतो. प्रॉपर दावा नसते.
हां.
पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. जोड्या वगैरे चांगली आहेत. तर संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. आपण जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हो.
आपलं नाव नंबर सांगा अण्णा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यम नंबर टाकले असो. एकच नंबर जोड्या मित्रांनो, पूर्ण बाजार फिरा, बाजारामध्ये अशा जोड्या पाहायला भेटणार नाही. एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत, पूर्ण दावण भरलेली बेले बाजारची खरेदी असते. व्यवहार चांगला आहे, उदार व्यवहार आहे मित्रांनो, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण गचागच भरलेली मित्रांनो, एकच नंबर जोड्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण जोड्या बांधलेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी जोड्या वगैरे मस्त आहेत एकदम गॅरंटीच्या. शेतकरी मित्रांनो, ही जोडी मागता या ठिकाणी आलेले आहेत, दोंडाईचे ते व्यापारी आहेत. जोडी पण चांगली मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी पाहू शकता या ठिकाणी.
बैल काय दाखल
पाहू शकता. शेठ काय ऑफर आहे जोडीची?
ऐंशी सांगतो,
सांगायला ऐंशी, कितीपर्यंत मागता हिला?
सत्तरला मागतो.
सत्तर पर्यंत मागितले गेले. आणि दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण मित्रांनो पाहू शकता, जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी असलेली. दोंडाईचे व्यापारी मित्रांनो ते पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे त्यांचावाला, मागताय तिला सत्तर पर्यंत.
कोणी तांडाले तुम्हाला नाही भाऊ, काय नाही आता.
नाही मग आडे रणी टांगाली ना, रणी टांगाली.
हा दहा बैल दहा आता मापान ये दोन चार सहा आठ दहा बैल दहा बैल
सन अरे तुला पुरा आवरल्यावर जातो, तुला काय सांगितलं आता लगेच नोकरी त्याच्या मागे चालणार म्हणायचं नाही.
दोन मिनिट आता आहे आता आहे आता या बोच्या काय केलं ना तिथे सामान दोरवरी पाडेलेत का का काही यावरी वडील पाडेल ते येऊ लाट सिंगल बैल मग उभाटीन चाल दिसतो.
काय अहो ते नाही सांगितलं नो,
हा काही निघणार ना ते पुल्ला बाहेर लई साकार रुपया नाही नाही तुला जोरा दिस पाय माहीत.
मी काय सांगितलं नाही ना,
हा मग कोणी झुपाले तडे
व्यवहार जर होत ना तो
कितीला मागताय ते?
ते सत्तरला मागताय, मी ऐंशी हजार धावतोय.
सत्तरला मागितले गेली का? तुम्ही ऐंशी सांगितले का? कुठले दादा ते?
चाळीस जाऊचे.
दादा कुठे?
चाळीस गावचे का आपण?
हा
सत्तर हजारला मागितले गेली, तुम्ही ऐंशी सांगितले.
मी दोन डायचे. हो हो
तर दोंडाईचे व्यापारी मित्रांनो. दाताला कसे दोघे?
पुरे पुरे दाताला पुरे.
दाताला पूर्ण आहेत, कामाला चालू, संपूर्ण गॅरंटीचे बैल आपल्याकडे.
हो दहा बैल आणलेत.
किती बैल आणलेत आपण आज? दहा आणलेले आहेत. करा व्यवहार करा.
हो बोला मागा.
सांगितलं करा, मागायचं काय करायचं शब्द जाऊ, चुकून पैसे करायचे, पैसे रोख भेटतील पण फक्त चुकून पैसे भेटतील नाही.
नाही पण पैसे इटा लागतील बाबा. नाही हो पैसे रोख पण नाही, पण इतकं लांब कोणी येईल?
नाही
तांडा कुठं आलाय
जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता.
बिगर गॅरंटी
कुठे?
कितला करतो
अरे पण बैल सोडीन कोणी बाबा. वीस बैल दहा बैल इकाले
काम आवरेल वर आवरेल वर असं थोडं आहे.
बैल चालू बैल आहेत ना, बैल का दाखला आहेत का?
व्यवहार करा.
हा बैल दाखला होती ते सांग ना तू.
चालू आहे बैल, मग कोटी निघणे ना पहिले पैसा परत दिसतो.
फिरा बाबा फिरा. हा
पाच वर्षाचा पोऱ्याने गॅरंटी
हा बैल दाखला होती ते सांग ना तू.
लेर कोणी कोई कोई एक फिक्स को कोण लेर
सत्तरला मागितले गेले मित्रांनो, ऐंशी हजार सांगतात ते. जोडी पण चांगली गॅरंटीची.
बोल बापा पुढे बोल पुढे बोल.
घ्या पुढे. दोंडाईचे व्यापारी मित्रांनो, चांगला व्यवहार आहे त्यांचा पण. दोंडाईच्यामध्ये पण त्यांची दावा नसते.
कोण लेर देतील पण
मागताय बरेच शेतकरी आलेले आहेत या ठिकाणी.
आपण कसं
पाहू शकता जोडी पण चांगली, मोठ्या मापाची जोडी.
भागे काही
जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे.
आणि तो आता बोलतो तुझ्या
चला चल भाऊ, चला. ए ए जुपी नाही दादा, जुपाले कोणी येऊ नाही मला, जुपणारा कोण नाही, इथं दूर कोण नाही, दोनच जण आहेत. आम्हाला कोण देईन जुपाले? जुपाले ते काय त्यांना एवढ्या बोच्या चालू आहे, ते दणक्याबाद चालू आहे.
जाऊ दे, रोखसोक मोजीले आटे तेवढं सांगितलं तेवढं जा.
कुठला ना
रोखसोक मोज जाऊ दे, जा मारता दे काही बी होऊ दे, जाऊ दे.
सांगा, दोन कम ना नाही, दोन कम ना नाही, दोन कम.
फक्त आता रिकामा गाडा चुकी ते मला जा ठक.
हो गाडा जुपिले
उधार बी नाही सांगणार सर, म्हणजे काय तुला थोडी खरंच चाली ते तुला नाही चा पण तुला नाही चालव ना तू जर तुला जर
नाही नाही, सत्तर हजार नाही होत. शेवट सांगा तुम्ही.
ठोकरे भाऊ ठोकरे.
नाहीतर मग काय मग खामीचे मग पहिले तू जर देवा का तू तू बैल देवाला मग खामीचे पहिले नाही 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 नीट बोलायला काही रोख शोक ना ते काय बी हो नाही मग तू तटे जायचं नाही मग काय मग चुपी दे मग वाढावाच पैसा.
तीन कम ना ठेवच का? मग बोल, मग नीट बोल, नीट बोल. नाही नीट बोल. नाही सत्तर हजार नाही होत. चल एक काम कर, जुपी दे ऐंशी हजार रुपये लेन मोके. चल जुपा दे तू दोन दोन्ही उभा कर तू ऐंशी हजार रुपये then मोके व्हायचे. काय दादा काय नाही
ले वर ताटे
नाही ऐकम ना ठिरा, ऐकम ना ठिरा, ऐकम ना ठिरा ना.
ते बाकीना नको सांगू रे, ते बाकीना नको.
तू कुर्ता तू कुर्ता नाही. मग मग शेवट शेवट बाज मग नाही ते मागेल मग मुकादा म्हणजे मागे ना.
हा नाही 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 करले वर करीले पस्तावसीन.
नाही तू नीट माग, तू नीट माग. नाही मी नाही पस्ताव मी मागा राहत ते ना माणसे लिजा तीन तीन जण माग राहणार.
अरे नाही पस्तावसीन.
हा तू पस्ताव, तू बैल दाखला नाही बोल मन बोल.
नाही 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 पस्तावसीन तू.
अशाच बैल पेटी नाही केल्या आम्हाला आडे पण एक पीस दिना आम्हाला माहिती नाही.
अहो पेटीले मी सव्वा सव्वा लाख ना पहिले लिहि राहणू यांना काय सांगी राहणार हा बैले बी कमी बरे वर वर करी ले एवढा वर जाऊ दे मार
बोल मग कसा ठेवतो बोल. नाही नाही तसा काही नाही, काही नाही होत, नाही काही नाही होत. नेमन सांग.
मार रे नेमन सांगायला काय नाही जाय तू ना खेळ खेळ लावला आता जाऊ दे मग नाही होणार.
नाही नेमन सांग, नेमन सांग. नाही नाही बस जाय थोडं संकुचा नको सोडी येऊ तिच्या तिथून दुसरा उतावट दिसते.
मी नाही मी नाही कुत्ता सोडा त्या गरीब पोरगाकडे ते मी काय मी नाही हाकली राहणू स्वतः बिचारा.
हो गरीब पोरगाकडे त्या गिराणू. ए गोटू बाबा गोटून पुरता टांगी राहणू मी.
हा हा देवाना होतं ते
ए गोटू बाबा बोल सांगा तुम्ही झाला कम ना सांग.
ना जाणार नाही पैसा आपली तुला तू त्याचा कसं देवा ते बाकी न जाऊ दे रे ते ढला ढला नको करू मला आता सांगितलं वर जाऊ दे.
हा मग जाऊ द्या ना. नाही त्र्याहत्तर ना नाही होत, त्र्याहत्तर ना नाही होत.
हा
अरे मी बी का दूर जाय राहनो
अरे तेच नाही पासष्ट नवर आमना नाही पासष्ट पासष्ट नवर आमना नाही पण आपले आपण काय रात्री बाजार जाणार
ते त्र्याहत्तर ना मागे राहणार तू तीन कम ऐंशी जाऊ दे ना.
जोडा ते तिथं होणार आहे, साडे त्याचे होणार आहे.
हा नाही ना तिथं
जाऊ द्या तिथं.
नाही
नाही अरे नाही तिथं नाही
अरे मार जाऊ द्या तिथं.
नाही तीन काम
ना.
अरे जाऊ दे मार ना.
तीन काम ना तीन काम ना.
दिले काय? कसा आला व्यवहार यांचा?
हा दिले पंच्याहत्तरच्या दिले, पंच्याहत्तर हजारला व्यवहार झाले.
पंच्याहत्तर हजारला व्यवहार केलेला आहे. बरोबर मित्रांनो, जोडी पण चांगली होती, मोठ्या मापाची.
हो हो
पंच्याहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे. गॅरंटीची जोडी होती मित्रांनो, मोठ्या मापाची. दोंडाईचे व्यापारी मित्रांनो, दोंडाईच्यामध्ये पण यांची दावा नसते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. त्या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
बाबा इकडे पुढं
ममराज जाधव.
काय नाव सांगितलं बा?
धारासिंग ममराज जाधव.
कुठले आपण राहणार?
चाळीस हजार रोकडे तांडा.
चाळीसगावचे. व्यवहार आपण पंच्याहत्तर हजाराचा व्यवहार केलेला आहे. यांना आपण गॅरंटी काय दिली मग?
सगळी गॅरंटी दिली अवताची उभाची हो.
संपूर्ण गॅरंटी दिलीत यांना. आपल्या व्यवहार आवडला आपल्याला, बरोबर.
हो,
कॅश व्यवहार झालेला आहे पंच्याहत्तर हजाराला. गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. मार्के बसचे आपण मालक असणार आहेत.
हो, मास बांध बांध यांना बांध, गाडीला बांध.
बरोबर, बांधा.